अरे गाडी काढ रे ती.
ते हयसूनच जाऊचा.
हयसूनच जाऊची, गाडी काढ.
चला बा. बरा अडकलो मा हात तुझो. Hey guys, good morning, welcome to my new blog. तर मंडळी, काल आमचो ब्लॉग येऊक नव्हतो, कारण काल आम्ही प्रमोशन रील केली शूट वाडीत जाऊन, त्याचो ब्लॉग मी आज टाकले असे. तो आमका कालच टाकूचो होतो, पण तो काल माका टाकू का गावाक नाही, कारण आमच्याकडे एकच आयफोन आणि त्याच्यातच माका एडिट करूचो होतो. तर म्हणजे ती रील एडिट करू, म्हणजे त्यांची प्रमोशन रील पुरो दिवस लागलो. म्हणजे 10 वाजता एडिट करू भाव बसलो, तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तो एडिटच करू होतो, कारण थोडाफार चेंजेस झाले ते रीलमध्ये म्हणाल. सो ब्लॉग एडिट करू गाव नाही काल, आणि काल तो पोस्टही करू गाव नाही. तर म्हणजे आज तो पोस्ट केलेलो, आता 12 वाजले, तुमका आता दिसतलो. तर चला बाजारात थोडासा काम आता पहिला करून येत आहे, बघूया पुढे काय होतं आता. हे बघा म्हणजे आमच्याकडे मॅची सुरू असत, आज दिसता लास्ट दिवस हा. नाही बरं अडूक ये म्हाताऱ्या, ओय म्हाताऱ्या म्हाताऱ्या म्हाताऱ्या, अगे अगे सारखी सारखी परत मार, परत मार, चल खूप लाग तुका बघतो ये, मार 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 मार, आता मार मार म्हातारे मार, तदू मार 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 हे मार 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 बघ चल मार. हा आता कसा हा जो पोरतो. गो काय करतो? हा काय आता बरा अडकलो मा हात तुझो. आता माका चावायचं नाही, आता धपके घातलेले असते. तर मंडळी आता वाजले असते 1 दुपारच्या, आई भांडी घासता बघा, आणि आता आम्ही रील बनवूक जातो असो. म्हणजे आमचं थोडंसं सीन तो सीन करतो, मग आई पण येतील या, मग या आमचं सीन पहिले सगळ्यात करून घेतो. तर रेडी राव, चल रील करूची आता.
जेवण कोण करतो?
किती साधी आणि मंद बोलते ना, खरी कशी बोलते तशी बोल.
जेवण कोण करतलो?
चला म्हणजे आमची रील शूट करून झालेलो, दोन दोन सीन झाले माझे. मग धावाचं होतं त्याला लागून खरंच नाही लागली, काहीच केले आम्ही होय सिनेमॅटिक स्टाईलमध्ये. तर आता एक भावाचं सीन रवला आणि एक आईचं रवला, मग रील झाली एकदाची कंप्लीट. मग एडिट करूची हा बाबा, खूप काम. स्टॉलचं काम आहे म्हणजे तुमका तर माहिती आहे, माझी मशीन तुटली आहे जी मिक्सर लायतो कोबीचो, तर हल्ली मी हातीनच कापतोय. तर हातीन मग कापूक 1-1.5 तास तरी होयो जा प्रॉपर. हां तर खूप काम आहात. चला लवकर लवकर सगळा टपते. भावाचा मित्र येलो आहे, धुमशान घालते ते बघा.
मसल तुझ्यासाठी करू होय.
दाखव दाखव घट असं घट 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 घट.
3 दिवसांनी 3 दिवसांनी 3 दिवसांनी तयार करतोय.
3 दिवसात 3 दिवसात जात
ठीक मार.
येतोय मग.
<laughs> सर काय तो बघ, काय माणूस जातो बघ. तर मंडळी व्हिडिओ सुरू होणार त्यांनी किक मारलेली आहे, का माहिती आणि स्टार्टर मारून दाखवलं परत दाखव. <laughs> गाडी नवीन केली काय रे पुरी?
येतोय संध्याकाळी येतोय मग.
काय रामा, पुरी गाडी नवीन,
हा
माझ्या नाही मी येतो इकडे.
पुरी फॅशन तरी नवीन केली बघ.
तू येतोय उशिरा.
ब्लॉक काढ. आमका 20 लाखाची ऑफर इली, व्हिडिओ बनवून टाकू, 20 लाख गावता आणि आम्ही जरा मेहनत करतो.
ते गाडी काढ.
तुमचं काय व्हिडिओ बनवतो तर सांगा आमका. हयसून घाला अशी
गाडी, अरे गाडी काढ रे ती.
ते हयसूनच जाऊचा.
हैसूनच धावची गाडी काढ.
सालाबाद प्रमाणे ते हयसूनच जातो. येदो मोठं मुळं असा आणि ते हयसूनच जातो.
काय माहिती
ए काढ बरे ते वाट अरे तरी काढ.
नाही काय ते तुमचं काहीतरी सांगा, असं काहीतरी असताला ह्याच्यात काहीतरी सांगा हो.
काय नाही रे आमची इकडे काढ.
<laughs> हे बघा येदो मोठं मुळं असा पण त्यांका हयसून सालाबाद प्रमाणे हयसूनच जाऊचा.
बस बस.
जातली.
काय काय माहित.
म्हणजे ते हयसूनच जाऊचं असतं की काय माहिती, येते मोठ्या मुळे असून जाणार नाही, पण हयसूनच दादा असं दादा त्याका सवय झाली, त्याका वाटतं सीनची तयारी करते.
जाणार ना, अडचणच वाटतात एक एक.
बघा तोंड बिंड मस्त पैकी झाडू मार, तडे फिरन मार्गे तुझं लक्ष नाही.
घबरे घबरे. थोडे फिरून दिसत ना कसा.
आम्ही इले येतो ना आता, मी इलो बघ काय गाई बघ माका बघ अगे लगेच आम्ही सांगता झाडू मार, असं झाडू मारतोय.
हो.
मग मी म्हणतो काय गाई, मी असं ऐकलं तू कोणतरी पोर बघलं कळलं. हा बघ पहिला असं करायचं काय गाई, मग आता तो इलो हा, मग तू काय गाई तो बघिलो. मी असं ऐकलंय तू काहीतरी कोणतरी पोर बघलं, कोणाकडे बोलते दिवसभर तू? हा मग भेवायचा तुका कायच माहित नाही, पण तू माका नाटकं करते भेवचे असं.
पहिला मेहनत करीस अभी दिसा यारा.
चल
धर.
फोन दिलो, फोन दिलो. तर म्हणजे आईसोबत एक सीन सुरू शूट करतो असं चालू हा. जरा वेळात तुमका भेटते. बघा आई आपले रेडी आहे. आई तुका काय म्हणायचं, रील कर, तुमका कसं वाटतं तुझा रील करते ते लोकांका सांग. सांग मग आई बोल. अगे अडे कोण नाही हा. लोक असत कॅमेऱ्याच्या पाठी ते तडे बघतले तेव्हा, पण आता सध्या कोणच नाही.
होय अरे.
मग ह्याच्यात बघून बोल फक्त, कसं वाटतं तुका रील करते ते तू?
रील करते ते बरा वाटता.
सांग तू माझ्यावर झील गावलं तुझं नशीब हा मा.
होय होय, तुझ्यासारखं झील गावतो तर नशीब एकदम पॉवरफुल.
आता दात काढून तो लोकांका दाखवते उरते, सांगा नको, मनापासून सांग.
तर मनापासून तू आधी सांग आई वांगडा.
शी, माका हात नको, चल हट, चल. सांग गे.
चल नको रे, चल चल.
पण तर म्हणजे मगाशी मांजर बघा कसा धुमशान घालवतो ना, आता बघा एकदम शांत झोपला बघा.
तर म्हणजे रील शूट करून झालेली, आईन मस्त काम केलं आज. आणि आई सोमती लगेच आपलं काम करूक घेतले, म्हणजे जेवण करूचा. म्हणजे जसं म्हणजे आपला टाइम तसं आम्ही रील शूट करतो. आणि आता माझी म्हणजे स्टॉलची पण म्हाका कामां करूची आसा, म्हणजे म्हाका कोबी वगैरे कापूचा तो जर म्हाका हातीन कटिंग करूचो पडटलो. लाईट आसा पण कांयच उपयोग जावचो ना, माझी मशीन मोडलेली हा. तर चला तर म्हणजे ठरलेला लाईफमध्ये एक्स्ट्रा मेहनत करूची, डेली एक रील डेली एक ब्लॉग बनवचो जा काय पण झाला तरी आई पण आपणाक डेली हेल्प करता. आणि जसं की तुम्ही तुमका मी सांगितलेलं की आता कंटिन्यू सगळे व्हिडिओ आमच्या आईसोबतच असतील म्हणजे घरात, तर काही बाहेर जायची जास्त अशी गरज नाही. तर चला फ्रेश होते आणि मस्त की पुढची कामं करून घेते. लेट झालो, 1:30 का 2 वाजले असतले. तर म्हणजे आपण स्टॉलवर पोचलोय बघा, सगळा सेटअप माझा रेडी आहे. आणि आज पकोडे मी सोडतोय बघा, कारण आई पाठी मागे हा, जरा काकीसोबत बोलाक गेली हा. सो आज पकोडे मी सोडतोय, जोपर्यंत आई तरी तोपर्यंत सोडतलो. आणि म्हणजे दुपारी आम्ही जो व्हिडिओ शूट केलो ना तो माका एडिट पण करूचा. बघा सोडते आणि लगेच एडिटाक बसते. तर म्हणजे इतके सगळे पकोडे सोडून झाले आणि आता आई इलेली असा. या या मॅडम या, पकोडे सोडायला या.
या मॅडम सोडू.
अर्धे पकोडे मी सोडले, आता तुम्ही सोडायला या.
अर्धे काय नाही, कितके विषय असतले.
ते विषय पकोडे इतके सगळे सोडले आणि
मी आता कितके सोडतोय, ती आत काही सोडलं.
सोड. तर म्हणजे आज आता सोमवार, तर तुमका सगळी दुकाने बंद दिसतली बघा, सगळा सामसूम हा.
याका जोडा.